नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK आणि समोर तुम्हाला दिसतोय आपला ओम आणि गाडी आता निघाली घरच्या दिशेने. हा व्हिडिओ मागच्या व्हिडिओशी थोडासा कनेक्टेड आहे. आपली डायरेक्ट सिरीज बनवल्यासारखीच बनवतोय मी. तर हे ड्रायव्हर काका, ड्रायव्हर मामा बसले तिकडे आणि हा सौरभ घेतोय भजे. आता गाव साईड आहे तर तिकडे सगळे अशाच वस्तू भेटतात. तर खाण्यापिण्याची सोय चालू आहे आणि आता पुढे तुम्हाला दिसेलच, घरच्या दिशेने आम्ही जातोय तर नवरीचं स्वागत कसं झालं, काय झालं, सगळं तुम्हाला पुढे दिसेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट नक्की टाका. एक हार्ट टाका किंवा काही पण तुम्ही तुमच्या हिशोबाने एक पॉझिटिव्ह कमेंट टाका. सॉरी, निगेटिव्ह आलं पण पॉझिटिव्ह कमेंट टाका, कारण त्या तुमच्या एक कमेंटमुळं आम्हाला म्हणजे मला एवढं मोटिवेशन भेटतं की माझ्या म्हणजे जी माझी यूट्यूब फॅमिली आहे सगळी, आपली DSKची जेवढी फॅमिली आहे की ती माझ्याशी कनेक्टेड आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी तुम्हाला कमेंट करा नक्की सांगतो आणि एक छोटंसं लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. तर बघा आता पुढे तुम्हाला दिसेलच कसं स्वागत झालं आणि तिकडे पाऊस पण आला होता, तुम्हाला कळेलच पुढे. चला
केलं ना.
दिसतं रे.
काढतोय तो, काढतोय आडवा व्हिडिओ.
बिबडू एक तुझ्या पायापासून गेला.
अजून एक अजून एक फटाके प्रतीक्षा दे. दोन आहे ना सगळे. लावून द्या आणि तिकडे लावा गाड्या आहे तिथे, ते आडवं पडलं.
भाऊजी वर लावा ते आडवं.
हो बाजूला. सेफ्टी वर सेफ्टी.
आवाज देत.
एक दोन तीन.
पाय वगैरे.
हार्दिक स्वागत. DSK साईडची गाडी घेतो
बघायला आता काय यायचं घरात.
थांबा, मला येऊ दे, मला येऊ दे.
तरी बारकी कोणाची?
हा, हे सगळं साखर खाऊ.
मोबाईल कुठं दुसरा?
हा, ते ताट देवाजवळ घेऊन ये.
घेतली होती का अंगठी?
मग ते लागलंच ना त्यांचं.
वहिनी, लाव घ्या, लाव आधी.
हा ना.
आधी नाव घ्यायचं दोघांनी, तेव्हाच घरात एंट्री.
काय म्हणत असते तर म्हणा.
मी आधीच रस्त्याने
म्हणा लवकर.
ते पाहुणे पावसात भिजायला लागले, पटकन काय?
से हात काढ ना बाजूला.
भिजा तुम्ही, आम्हाला काही घेणं देणं नाही.
नाव घ्या ना मग.
पटपट आवरा रे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव.
घ्या लवकर, टाइमपास करू नका.
अण्णा, नाव घेऊ.
ए रेणू, ती वहिनी तोंड दिसणार नाही ना?
थोडस कसं फक्त
असं. राहू दे, राहू दे, राहू दे. हात किती ठेवायची गरज नाही.
तुम्ही एक म्हणा ना, मग मी त्याच्या मागे मागे म्हणतो. मला नाही माहिती आहे.
नवीन नवीन असते ते जुन्याचं काय.
मला नाही येत ना.
या पटकन, मी थकून गेले ते. हा तर बरोबर नाही व्हिडिओ.
म्हणा म्हणा.
अरे घ्या लवकर नाव. घ्या नाव. घ्या पटकन. ते काय म्हणत असते काकू, काय म्हणत असते?
काय म्हणजे पाय पडला. तुला माहित नाही का? तुला आडील नव्हतं का?
मला आडीलं होतं, पण मला ते काय
घे, घेतली, घेतली, घेतलं. एकाने घेतलं चालतं.
जोरात घ्या, जोरात घ्या ना, यांना बी ऐकायचं ना.
जोरात घ्या, ते पा गल्लीवाले तिकडे उभा आहे, नाव ऐकायचं ना तुम्हाला.
घ्या पण ना त्याचा आवाज.
वहिनी, जोरात घ्या, जोरात. एक हात खाली कर ना तू.
दीपकरावांसाठी आई वडील सोडले.
काहीच ऐकू नाही आलं.
जोरात सांग.
जोरात घ्या, जोरात घ्या, जोरात घ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, दीपकरावांसाठी आई वडील सोडले.
हा.
चला दीपक.
चला आवरा आता.
तू काय सोडलं? तू काय सोडलं नाही, तू नाव किती टप.
मला येतच नाही नाव. तू सांगायचं सकाळी विसरून गेलो मी.
जावा, आता विसर नाही तर काही.
आता मन एक
तू कुठं?
या. त्याच्यात पाय टाका.
साडीवरती घ्या आणि पाय टाका त्याच्यात.
उजवा टाका.
काकू, ते तांदूळ हातात घेऊन जात असतात ना दोघं, त्यांच्या हातात तांदूळ.
आणि अलीकडचा बसला पाहिजे ना. दोन बसले पाहिजे पाय.
ते इथं तांदूळ बसले पाहिजे.
पुढं पुढं टाकताना उजवा टाक.
त्याच्यातलेच दे ना.
टाकताना उजवा टाका दे आता.
अरे, मोठी घ्यायची ना घरात नाही का
टाक.
तुम्ही?
मग ये ना मागं.
थांबा, आता इथे सोबत या, थांबा वहिनी, इकडे या.
थांबा आता, आता इथंच थांबा वहिनी हा.
तिथेच थांबा.
बंद कर रे व्हिडिओ, झाला एक रील.
पण हे ना
अरे, दूध टाकायची गरज नाही.
ए रेणुका धर, ए अरे तुम्हाला माहिती इकडे या ना.
काय?
मोठं ताट घे ना.
अरे, तोंड किती दिसू द्या का नाही?
असं असतं का? तीनदा राहतं. तीनदा राहतं.
किती वेळ झाले?
तीनदा राहतं.
हा, या पुन्हा.
अजून एकदा.
एकदा.
या वहिनी. वहिनी या.
हातावर हातावर चालू.
झाला. तीन वेळेस असतं का?
तीन असं, तीन
अरे इथून सापडायला मोठा टप पाहिजे.
होय, तसंच असतं.
बाकी काय पोळ्या बिळ्या सर आता ना?
पोळ्या ते आहे, ते सकाळी असतं का, पण आताच असेल पाहिजे, मग ते खराब होऊन जाईल.
पोळ्या राहते.
The next morning.
ए यार, एवढं कडक पाणी असतं काय? हा हे ना, हे लय कडक पाणी झालं का? गरम पाणी. हा, पोळीचा आम्हाला.
झालं पाहिजे ते, त्याच्यात थंड पाणी टाका.
आणि एक बादली ठेवायची बघा.
बसायचं.
कुर्ते हे काढून टाकू का? हे काढू. हं?